जो कोणी BJPचा विरोध करेल, जो कोणी RSSचा विरोध करेल, जो कोणी BJP आणि RSSला सपोर्ट करणाऱ्या, ते पॉलिटिकली असो किंवा सोशली असो, सपोर्ट करणाऱ्या लोकांना विरोध करेल, त्या सगळ्यांचा आम्ही विरोध करू, अशा पद्धतीचा मेसेज परवा वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी असीम सरोदे यांच्या घरावर मोर्चा काढून दिलाय की काय, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. यांना भिडेंच्या घरावर यांनी कधी मोर्चा काढला नाही, आगबोटेच्या घरावर यांनी कधी मोर्चा काढला नाही. एवढी मोठी भीमा कोरेगावची दंगल होऊन प्रकाश आंबेडकरांनी भीमा कोरेगाव आयोगापुढं भिडेबद्दल साधा शब्दसुद्धा उच्चारला नाही. ही झाली एक बाजू. आणि दुसरी बाजू, जे असीम सरोदे, जे विश्वंभर चौधरी, जे निखिल वागळे RSSच्या विरोधामध्ये हिंदू असूनसुद्धा, बरं का, ते स्वतः हिंदू असूनसुद्धा RSSच्या विरोधामध्ये, BJPच्या विरोधामध्ये, RSS आणि BJPच्या पॉलिटिकल स्ट्रॅटेजी विरोधामध्ये, RSS आणि BJPच्या धार्मिक स्ट्रॅटेजी विरोधामध्ये बोलत आहेत, आंदोलनं घेत आहेत, मोर्चे घेत आहेत, सभा घेत आहेत, लोकांमध्ये घटनात्मकदृष्ट्या प्रबोधन करत आहेत. आणि त्या प्रबोधनाचं फलित म्हणून मागच्या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि त्यांच्या प्रियकर असलेल्या BJPला, त्यांच्या BJPला लोकांनी सरळ सरळ नाकारलेलं आहे, लोकांनी नाकारलेलं आहे. त्यामुळं हा राग मनात धरून लोकांनी BJP आणि वंचित बहुजन आघाडीला नाकारलेला राग मनात धरून काल परवाच्या दिवशी पुण्यामध्ये असीम सरोदेंच्या घरावर मोर्चा काढण्यात आला. त्यातून असा संदेशही देण्यात आला वंचित बहुजन आघाडीला विरोध करणाऱ्या लोकांना, BJPला विरोध करणाऱ्या लोकांना, RSSला विरोध करणाऱ्या लोकांना की असीम सरोदे हा एक नमुना होता. इथून पुढे जो कोणी वंचित बहुजन आघाडी करत असलेल्या BJPच्या कामाला, वंचित बहुजन आघाडीकडून होत असणाऱ्या BJPच्या सपोर्टला जर कोणी विरोध केला, जर कोणी त्यांच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही तुमच्यासुद्धा घरांवर मोर्चे काढू. भविष्यामध्ये मोर्चेच काढून ते शांत बसणार नाहीत. मी त्या अगोदर म्हणालो होतो की मॉब ब्लिचिंगसुद्धा होऊ शकते. जर कोणी माझ्यासारखा, असीम सरोदेंसारखा, विश्वंभर चौधरीसारखा, निखिल वागळेंसारखा, सुनील खोब्रागडेंसारखा जर कोणी वंचित बहुजन आघाडीच्या विरोधामध्ये बोलला की ते BJPला सपोर्ट करतायत म्हणून, तर त्यांचे खूनसुद्धा भविष्यामध्ये होऊ शकतात.
याची सुरुवात काल असीम सरोदे यांच्या घरावर मोर्चा काढून वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी केलेली आहे. त्यामुळे लोकांनी आता सावध होण्याची गरज आहे की आपण नातवाच्या नादी लागून किंवा बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे म्हणून त्यांच्या नादी लागून BJPला इनडायरेक्टली सपोर्ट करणाऱ्या लोकांनाच संपवण्याचा प्रयत्न करतोय का, किंवा BJP आणि काँग्रेसचं समर्थन करणाऱ्या लोकांनाच BJPचा विरोध करणाऱ्या सगळ्याच लोकांना संपवण्याच्या तयारीत आहोत काय, हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. परवा असीम सरोदे यांच्या घरावर झालेला मोर्चा हा मोर्चा आरक्षणाच्या विरोधातला नव्हता. आरक्षण हा डिफरंट पार्ट आहे. राहुल गांधी काय बोलले हे वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वांना सुद्धा माहिती आहे, कशासाठी बोलले तेही त्यांना माहिती आहे. त्यांना फक्त मोका पाहिजेत होता आणि तो मोका म्हणजे विधानसभेच्या अगोदर लोकसभेमध्ये ज्या ज्या लोकांनी BJPच्या विरोधात काम केलं त्या त्या लोकांची तोंडं बंद करण्यासाठी त्यांना वंचित बहुजन आघाडीने मसल पॉवर म्हणजे मसल पॉवर दाखवण्याचा प्रयत्न असीम सरोदे यांच्या घरावर मोर्चा काढून करण्यात आलेला आहे. भविष्यामध्ये तो विश्वंभर चौधरी यांच्या घराकडे पण वळेल, त्याच्यानंतर निखिल वागळेच्या घराकडे पण वळेल, त्याच्यानंतर आमच्या पण घराकडे वळेल, त्याच्यात काही वाद नाही. पण जे जे कोणी असतील, जे BJPच्या विरोधात बोलतील त्यांच्या आम्ही घरावर मोर्चे काढू, त्यांच्यावर दबाव आणू. ते जर असंच पुढं चालत राहतील तर पर्यायी त्यांचे मुर्देसुद्धा पाडू. ही जी काही वंचित बहुजन आघाडीची सध्याची स्ट्रॅटेजी आहे, मुळात ही स्ट्रॅटेजी BJPकडून आलेली स्ट्रॅटेजी आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामध्ये ही स्ट्रॅटेजी कधीच येत नाही. विरोधकाला सुद्धा मित्राचं स्थान देणारं, टीकाकाराला सुद्धा बंधुत्वाचा मान देणारं बाबासाहेब आंबेडकरांचं तत्त्वज्ञान ज्या वंचित बहुजन आघाडीला कळलं नाही त्यांच्याकडून विरोधकांचा सन्मान होणं सोडूनच द्या, विरोधकांच्या घरांवर, टीका करणाऱ्यांच्या घरांवर मोर्चा काढण्याचं शस्त्र वंचित बहुजन आघाडीने उगारलेलं आहे. आणि हे शस्त्र बुद्धाकडून आलेलं नाही आहे, हे शस्त्र RSSवाल्यांकडून आलेलं आहे. हे शस्त्र बाबासाहेब आंबेडकरांकडून आलेलं नाही, हे गोळवळकरांकडून, हेडगेवारांकडून आलेलं शस्त्र आहे. त्याच्यामुळं लोकांनी सावध राहण्याची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ शत्रूला आणि मित्राला सुद्धा प्रेमानं जिंकवण्याची भाषा बोलतीये. आणि यांची चळवळ काँग्रेसचा प्रचार केला म्हणून असीम सरोदेच्या घरावर मोर्चे काढायला निघालेली आहे.
हीच जर डेमोक्रेसी असेल त्यांच्या लेखी, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार म्हणण्यापेक्षा खुनी दुसरे कोणी असू शकतील असं मला वाटत नाही. देशाच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत तरी, माझ्या अभ्यासात तरी, एखादा विचारवंत व्यक्ती एखादं मत मांडतोय म्हणून त्याचं मॉब लिंचिंग करण्याचा प्रयत्न, आता हा एक मॉब लिंचिंग करण्याचा प्रयत्नच आहे. कदाचित जर तिथं असीम सरोदे उपस्थित असते किंवा त्या आंदोलन करणाऱ्या लोकांच्या पुढं जाऊन जर असीम सरोदेंनी त्यांना फेस केलं असतं तर त्यांनी असीम सरोदेंचा खूनसुद्धा केला असता. कारण विरोधकांचा आवाज मारून टाकायचा आहे यांना, तो जिवंत ठेवायचा नाही आहे. म्हणून मी मागेच म्हणालो होतो की ही बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा नाही, ही बुद्धाची विचारधारा नाही, यांचा बुद्धाचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा काडीचाही संबंध नाही. ही विचारधारा हिटलरची आहे, ही विचारधारा लेनिनची आहे, माओची आहे, स्टॅलिनची आहे आणि हेडगेवार, गोळवळकर आणि सावरकरांची सुद्धा आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडींनी जे त्यांचं रूप दाखवलेलं आहे कालचं लोकशाहीच्या विरोधातलं, हे लोकशाहीच्या विरोधातलं रूप लोकांनी लोकसभेमध्ये तर गाडून टाकलेलंच आहे, विधानसभेमध्ये समूळ उच्चाटन करा, जेणेकरून भविष्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारी लोकं उदयास येणार नाहीत. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारी लोकं उदयास येणं ही लोकशाहीसाठी अतिशय घातक बाब आहे आणि ही घातक बाब भविष्यामध्ये BJPच्या समर्थनाने, BJPच्या BJPच्या अजेंड्याने महाराष्ट्रामध्ये वाढण्याची शक्यता आहे. ती वेळीच रोखणं ही भारताचे नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे. काल असीम सरोदे वाचले, मी असंच म्हणेन, कारण घरावर मोर्चा कशासाठी नेला जातो? त्या व्यक्तीचं तोंड बंद करण्यासाठी, है ना. त्याचा विरोध करूनही तो थांबला नाही, मग त्याचं तोंड बंद करण्यासाठी हे त्याच्या घरापर्यंत गेले. मग त्याच्या घरापर्यंत कशासाठी गेले होते याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की ते RSSच्या विरोधात बोलतात, ते BJPच्या विरोधात बोलतात, म्हणून त्यांचं तोंड कायमचं बंद करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा असीम सरोदे यांच्या घरी गेला होता. असे असीम सरोदे वंचित बहुजन आघाडीच्या प्रियकराने दाभोळकराच्या रूपामध्ये, कलबुर्गीच्या रूपामध्ये, पानसरेच्या रूपामध्ये असंख्य संपवलेली आहेत. ही सुद्धा बाब आपण लक्षात घेणं काळाची गरज आहे. नमो बुद्धाय, जय भीम.